आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र सौर पॅनल निर्मिती क्षेत्रात देशात आघाडी घेत असून या क्षेत्रामध्ये होत असलेल्या भरीव कामामुळे एक मोठी ग्रीन इकोसिस्टीम निर्माण होणार आहे. तसंच ग्रीन स्टील हे नवीन क्षेत्र असल्यानं या ग्रीन स्टील संदर्भात धोरण तयार करण्यासाठी एका समितीचं गठन करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबई इथं उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत सांगितलं. दूषित कफ सिरपमुळे काही बालकांचा मृत्यू झाल्याच्या घटना पुढे आल्यानंतर भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाद्वारे लहान मुलांना कफ सिरपच्या युक्तिसंगत वापराबाबत दिशानिर्देश जारी करण्यात आले आहेत. या दिशानिर्देशाचं पालन करण्यासंदर्भात नागपूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं नागपूर शहरातील सर्व शासकीय आणि खासगी रुग्णालयांना पत्र दिलं आहे. हिमाचल प्रदेशातील अतिदुर्गम भागातून वाहणाऱ्या चंद्रभागा नदीवर बांधण्यात आलेला चिनाब रेल्वे पूल म्हणजे भारतीय अभियांत्रिकी कौशल्याचा आविष्कारी नमुना आहे, असं प्रतिपादन चिनाब पुलाच्या geo technical consultant doctor G Madhavi Latha यांनी केलं. सप्तर्षी पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी नागपुरात आले असताना त्यांनी काल प्रोफेसर राजेंद्र सिंग सायन्स एक्सप्लोरेटरीमधील उदयोन्मुख शास्त्रज्ञांशी संवाद साधला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या स्नातकोत्तर इतिहास विभागात आज इतिहास संशोधन पद्धती या विषयावर विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या व्याख्यान सत्राचे अध्यक्ष इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर शामराव कोरेटी यांनी मानवीय विद्याशाखेतील संशोधनाच्या विविध पायऱ्या समजावून सांगितल्या. त्याचबरोबर वर्तमानात दर्जेदार संशोधनाची फार मोठी गरज असल्याचं सांगितलं. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी आणि कृषी क्षेत्राच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून त्यांचा लाभ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी दिल्या. अमरावती जिल्ह्यातील वझर येथील शंकरबाबा पापळकर यांच्या आश्रमातील जन्मजात अंध आणि अनाथ असलेल्या माला पापळकर यांनी आज नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक पदाचा पदभार स्वीकारला आहे. त्यांनी दोन हजार तेवीस चोवीसच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण केली असून त्यांचा हा प्रवास दिव्यांग आणि अनाथ मुलांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. येत्या काही तासात विदर्भातील अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळ आणि विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.